महिलांसाठी अत्यंत महत्त्वाच्या 12 किचन टिप्स. नंबर 1, पावसाळ्यात कोणतीही डाळ किंवा कडधान्य प्लास्टिक कॅरीबॅगमध्ये ठेवून त्यात तेजपान किंवा हिंग घालून नंतर डब्यात ठेवल्यास खराब होत नाही. नंबर 2, बटाट्याच्या काचऱ्या बनवताना मिठाच्या पाण्यात बटाट्याचे काप बुडवून ठेवावे, नंतर सुकवून काचऱ्या बनवाव्या. नंबर 3, धिरडी बनवत असाल तर तांदूळ आणि मूग डाळ समप्रमाणात घेऊन बनवावे, यामुळे धिरडी अतिशय क्रिस्पी होतात. नंबर 4, लठ्ठपणा कमी करण्यासाठी 2 चमचे मध मिक्स करून दररोज सकाळी घेतल्यास वजन झपाट्याने कमी होते. नंबर 5, खोबरेल तेल, लिंबूचा रस आणि कांद्याचा रस समप्रमाणात घेऊन केसांना डोक्याला लावल्याने कोंडा कमी होऊन केस गळती कमी आणि लवकर वाढतात. नंबर 6, वेलची हिरवी पाण्यात उकळून पिल्यास ताप कमी होण्यास मदत होते. नंबर 7, कापूर 5-6 घेऊन बारीक पावडर करा. त्यात लवंग तेल घालून हे किचनमधील ट्रॉली खाली ठेवावे. त्याच्या तीव्र वासाने झुरळे आणि किडे नष्ट होतात. नंबर 8, एखादी भाजी तुम्हाला स्पेशल बनवायची असल्यास भाजीला तडका द्यावा. तडक्यामध्ये तूप, लाल मिरची, जिरे आणि लसूणचे तुकडे टाकून तडका द्यावा. याने भाजीला रंग छान येतो आणि भाजी चविष्ट होते. नंबर 9, या दिवसात गोड खाण्याची इच्छा झाल्यास इन्स्टंट जिलेबी घरीच बनवावी. त्यासाठी 2 वाटी मैदा घेऊन त्यात चवीनुसार मीठ घालून जिलेबीसाठी पेस्ट तयार करावी. गॅसवर पातेले ठेवून त्यात 2 वाटी पाणी घालून त्यातच कलर आणि 1 वाटी साखर घालावी. नंबर 10, उकळी आल्यानंतर केशर काळ्या टाकून खाली उतरवावे. नंतर कढईत तेल टाकून प्लास्टिक कोनमध्ये मैदा पेस्ट घालून जिलेबी तळून घ्यावे आणि लगेच पाकात टाकाव्यात. या इन्स्टंट जिलेबी गरम गरम सर्व कराव्यात. नंबर 11, 2 ग्लास पाण्यात 4-5 टीस्पून मीठ टाका. त्यात 2 लिंबू पिळून मिक्स करा. या द्रावणाने फर्निचर पुसून टाकू शकता. फर्निचर चमकेल, कोळी झुरळापासूनही सुटका होईल. नंबर 12, घरातील स्टीलची चहा गाळणी काळीकुट्ट झाली असल्यास गॅस चालू करून फ्लेम मिडियम ठेवून गाळणी गॅसवर धरा व दोन्ही बाजूने फिरवत राहा. यामुळे गाळणीच्या लहान छिद्रामध्ये अडकलेली घाण जळून जाते. नंतर स्वच्छ घासून धुवून घ्यावे.
नंबर 13, फ्रीजमधील भाज्या किंवा दूध, फ्रोझन फूड हे शिजवण्यापूर्वी किमान अर्धा तास तरी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवावे. यामुळे गॅसची खूप बचत होते. नंबर 14, कांदा साठवून ठेवताना पावसाळ्यात हवेशीर आणि थोड्या प्रकाशाच्या ठिकाणी ठेवावे. कांद्याला कोंब फुटू नये यासाठी कांद्याच्या खाली कागद पसरवावा. कागद जास्तीची आर्द्रता शोषून घेतो, त्यामुळे कांद्याला कोंब फुटणार नाहीत आणि ते सडणार सुद्धा नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळतील. धन्यवाद.